नमस्कार मंडळी, विकी कौशलने एका इंटरव्ह्यूमध्ये पुरस्कार मिळाला त्यावेळी पहिल्यांदा एका जाहीर व्यासपीठावर विकीने मुलाविषयी आपल्या भावना व्यक्त केल्या. बॉलिवूड अभिनेता विकी कौशलसाठी 2025 हे वर्ष वैयक्तिक आणि व्यावसायिक अशा दृष्टीने अत्यंत यशस्वी ठरले आहे. अलीकडेच पार पडलेल्या एका पुरस्कार सोहळ्यात विकी कौशलने छावा या चित्रपटातील दमदार अभिनयासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. पुरस्कार स्वीकारताना विकी भावूक झाला आणि त्याने हे यश आपल्या नुकत्याच जन्मलेल्या मुलाला समर्पित केले. विकी कौशल मुलाबद्दल काय म्हणाला पाहूया. विकी कौशलने पुरस्कार स्वीकारल्यानंतर आपल्या भाषणात सांगितले की, या सन्मानासाठी खूप खूप धन्यवाद. हा पुरस्कार माझं कुटुंब आणि माझ्या लाडक्या लेकासाठी आहे, जो माझ्या आयुष्यात एक आशीर्वाद बनून आला आहे. बाबा झाल्यानंतर ही माझी पहिली घराबाहेरची ट्रिप आहे. मला खात्री आहे की माझा मुलगा जेव्हा मोठा होईल आणि हे क्षण बघेल तेव्हा त्याला बाबाचा अभिमान वाटेल. विकी कौशल आणि कतरिना कैफ यांनी 7 नोव्हेंबर 2025 रोजी त्यांच्या मुलाचे स्वागत केले. सोशल मीडियावर एक संयुक्त पोस्टद्वारे त्यांनी आनंदाची बातमी चाहत्यांसोबत शेअर केली. विकी कौशलने नेहमीच आपल्या यशाचे श्रेय आई-वडील, पत्नीला दिले. मात्र यावेळी चिमुकल्या लेकासाठी व्यक्त केलेल्या भावना चाहत्यांचे मन जिंकले. लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित छावा या चित्रपटातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या धगधगत्या जीवनावर आधारित आहे. 14 फेब्रुवारी 2025 रोजी प्रदर्शित झालेल्या या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर मोठे यश मिळवलेच, पण विकी कौशलने साकारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेचे प्रेक्षकांनी आणि समीक्षकांनी भरभरून कौतुक केले. या ऐतिहासिक भूमिकेसाठी त्याला या वर्षातील सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा बहुमान मिळाला आहे. मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट आपल्या चॅनलवर मिळत राहतील. तर माहिती आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त हाईप पाठवा आणि मला सपोर्ट करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया उद्या नवीन व्हिडिओमध्ये ह्याच टायमिंगला. त्यासाठी लगेच सबस्क्राईब करून ठेवा. Bye bye, good night.